पहिलं षटक घेऊन आला तो बाबा. सुंदर असा कटवला चेंडू आहे, मात्र एका धावेवरती समाधान मानायला लागतंय ते सुजलला. एका धावेने संघाचा श्रीगणेश होतोय. त्याचप्रमाणे सुंदर गोलंदाजी करतो तो बाबा. पाहूया पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पुन्हा गेले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण होतंय आणि तीन धावा काही रोखू शकत नाहीये. तीन धाव्यांची धावसंख्या मात्र वाढते 4 धावे. सुंदर गोलंदाजी करायची आहे ती बाबाला. त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी सुद्धा करतायत दोन्ही फलंदाज. खराब क्षेत्ररक्षण होत आहे ते स्वप्नील कडून आणि इथे मात्र तीन धावा काही रोखू शकत नाहीये त्या सुजलला. तीन धाव्यांची धावसंख्या मात्र संघाचे. पुन्हा एकदा बाबा मारा करतोय आणि उंच मारला चेंडू आहे. चेंडू हवेत आहे आणि चेंडू सीमारेषा पार, षटकार.
अब देखेगा तेरे बाप का बाप आया.
धावसंख्या पोचते. पुन्हा एकदा बाबा मारा करतोय तो अमयसाठी आणि इथे मात्र त्याच दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पूर्ण केली, दोन धाव पूर्ण करतो, तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि ते मात्र तीन धाव काही रुकू शकत नाहीये. तीन धावेची धावसंख्या वाढते 16 धावेंवरती. आणि पुन्हा एकदा उंच मारला चेंडू आहे. पाहूया झेल बाद होतो काय आणि इथे मात्र सुजल बाद होतोय. पहिला धक्का बसतोय सुजलच्या सुनीत. पाहूया स्ट्राईकला खेळतोय तो अमय आणि इथे मात्र खराब चेंडू टाकतोय तो वैभव. पुन्हा एकदा मारा करतोय. सुंदर ऑफच्या समोरच्या दिशेने उंच मारला चेंडू आहे आणि बसतोय. त्याला तो कुणाल. पाहूया कुणाल आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय. ऑफच्या दिशेने कटवला चेंडू आहे. एक धाव पुन्हा गेले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. दोन धावा काही रोखू शकत नाही आहे. दोन कोणीच धावींवरती. पुन्हा एकदा वैभव मारा करतोय तो कुणालसाठी. पुन्हा एकदा त्याच दिशेने मारला चेंडू आहे. खराब क्षेत्ररक्षण होतंय. दोन धाव पूर्ण करतोय, तिसऱ्या धावेची माग आहे आणि तीन धावा काही रोखू शकत नाही. भाऊ पाहूया वैभव आपल्या संघासाठी कितपत योगदान देतो. सुंदर इथे मात्र झेल बाद होतोय. वैभव सुद्धा बाद होतोय.
DJ Alpesh in the
तो आपल्या संघासाठी. 2 12 चेंडूंचा खेळ आहे. 12 चेंडू मध्ये इथे मात्र काहीसा न समजला चेंडू आहे. चेंडू मात्र निर्धाव जातोय. धावसंख्या मात्र स्थिरावली. पुन्हा एकदा मारा करतोय तो शैलेशसाठी आणि पुन्हा एकदा खराब चेंडू टाकतोय तो वैभव आणि इथे मात्र काहीसा न समजला चेंडू आहे. चेंडू निर्धाव जातोय. स्वप्नील, स्वप्नील आपल्या संघासाठी कितपत योगदान करतोय. 23 धावांचा पाठलाग करायचा आहे. सुंदर असा ऑफच्या दिशेने मला चेंडू आहे, मात्र एका धावेवरतीच रोखलाय. एका धावेने संघाचं खातं उघडलं जातोय ते मरी आई प्रसन्न सावर्डे संघाचं. त्यामध्ये स्ट्राईकला आलाय तो शाहू, आता स्ट्राईकला आहे अमय.
सुंदर गोलंदाजी करतोय आणि इथे मात्र नो चेंडू आहे. अवांतर धावेत वाढ होते. पुन्हा एकदा हवंय, काहीसा ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे. सुंदर क्षेत्ररक्षण होत आहे, मात्र एकाच धाव मिळते शाहूला. तो अमय स्ट्राईकला तो स्वप्नील. काहीसा न समजला चेंडू आहे, चेंडू मात्र निर्धाव होतोय. अमय सुंदर गोलंदाजी करतोय तो आपल्या संघासाठी. अमय पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पुन्हा गेली आणि एका धावेवरतीच रोखलंय त्या अमयनं. 23 धावांचा पाठलाग करायचा आहे. अजून सुद्धा 4 धावा जमवल्या आहेत त्या सावर्डे संघानं. पुन्हा एकदा अमय मारा करतोय, सुंदर गोलंदाजी करतोय तो अमय. त्या दिशा ऑफच्या दिशेने मारा चेंडू, खराब क्षेत्ररक्षण होत आहे. 2 धावा काय उत्स्फूर्तरित्या पूर्ण करतोय तो शाहू. पाहूया पुन्हा एकदा मारा करतो तो शाहूसाठी. ऑफच्या दिशेने मारा चेंडू आहे उंच आणि इथे मात्र झेल बाद होतोय तो शाहू. पहिला धक्का बसतोय. आता मात्र त्याची जागा येण्यासाठी आला तो दिनू. स्ट्राईकला आहे तो स्वप्नील. मंथन मारा करतोय स्वप्नीलसाठी. पाहूया आणि इथे मात्र कट लागते आणि एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. खराब क्षेत्ररक्षण होत आहे आणि इथे मात्र 3 धावा काही रोखू शकत नाही, त्या बाजूने झुकू शकतोय. पुन्हा एकदा मंथन मारा करतोय तो दिनूसाठी. सुंदर असा समोरच्या दिशेने मारा चेंडू आहे, एका धावेवरतीच रोखलंय ते मंथन. आता मात्र 13 धावांची गरज आहे. काहीशी चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा मंथन मारा करतोय तो स्वप्नीलला. खराब चेंडू आहे, अवांतर धावेत वाढ होते. पुन्हा एकदा काय सुरेख गोलंदाजी करतोय. काही 3 चेंडू आणि 12 धावांचा पाठलाग करायचा आहे. काहीच सोपं आहे आणि काहीच मागणं सुद्धा आव्हान आहे ते सावर्डे संघासमोर. 3 चेंडू 12 धावा. मंथन मारा करतोय तो स्वप्नीसाठी आणि इथे पुन्हा एकदा रोखलं जातंय ते स्वप्नीलला. 2 चेंडू आणि 12 धावा. आता मात्र 2 चेंडू होती, 2 षटकार लावावे लागतील आणि इथे मात्र त्रिफळ उडवतोय. नो चेंडू आहे, नो चेंडू आहे. संख्या वाढते 12 धावा. सुंदर गोलंदाजी करतोय. स्वप्नीला मात्र जागेवरतीच उभं केले ते मंथन आणि ते मात्र.